लोणंद डॉल्बीवाल्यासाठी सूचना. गणेशोत्सव येत असल्यामुळे आवाजाची मर्यादा ओलांडू नये, नाहीतर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुशील भोसले यांनी दिला आहे. बातमीसाठी प्रतिनिधी श्री दिलीप वाघमारे, मुख्य संपादक शौकत शेख.
नाही, याची सर्वस्वी जबाबदारी ही मंडळांनी घेतली पाहिजे. तुम्ही ड्रेस कोडमध्ये राहिला पाहिजेत, म्हणजे जेणेकरून तुमचं ते ऐकतील लोक आणि त्यांच्यासाठी वेगळी दर्शनाची रांग देखील आपण केली पाहिजे. आपल्याला जी मदत पाहिजे ती पोलीस डिपार्टमेंटकडून नक्की मिळेल, पण प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक मंडळासाठी पोलीस देणं शक्य नाही. आपण स्वतःहूनच काही गोष्टी या बंधनकारक करून घेतल्या आणि वारंवार जर सूचनांचं दिलेल्या सूचना आपण जर प्रसारित केल्या तर नक्कीच आपला जो काही कार्यक्रम आहे, जे काही तुम्ही कार्यक्रम ठरवल्या ठरवले असाल ते शांततेत पूर्ण होतील. त्याचप्रमाणे तुम्हाला जो मार्ग आहे आपला आगमनासाठी किंवा परत विसर्जनासाठीचा, तर तो मार्ग कसा आहे हे आपण देखील पाहून घ्या. बऱ्याच वेळा मूर्ती मोठी असते, आरस हा मोठा केला जातो आणि मग त्यामुळे काय होतं की मध्ये काहीतरी लाईटच्या वायर असतात, कुठं झाडे वाढलेली असतात, कुठे मोठे खड्डे असतात आणि मग ते तिथं कुठेतरी अडून बसते समोर हे, तर तसा प्रकार होऊ नये यासाठी आपण आपलं डेकोरेशन किती करणार आहात, किती उंचीचं आहे, किती रुंदीचं आहे याचं मोजमाप घेऊन त्याचप्रमाणे आपण जी ही मीटिंग ठेवलेली आहे यासाठी उपस्थित सर्व पोलीस पाटील, सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, सदस्य, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे गावातील इतर प्रतिष्ठित नागरिक, आजच्या या मीटिंगचा उद्देश असा आहे की जो होऊ घातलेला गणेश उत्सव आहे तो शांततेच्या मार्गात मार्गाने कसा पार पाडला जाईल यासाठी आपण सर्वांनी कसं जे काय आपण नियम ठरवून दिलेले आहेत शासनाने, कायद्याने, त्याचं पालन करून शांततेच्या आणि आनंदात कसा साजरा केला जाईल यासाठी ही मीटिंग आपण आयोजित केलेली आहे. बऱ्याच जणांकडून सजेशन आलेले आहेत, त्यावर देखील आपण तुमचा जो गोंधळ झालेला आहे तो क्लिअर करू. तरी आता जो आपण आता वर्गणी घ्यायला सुरू करणार, बरोबर? गणेश मंडळ बनल्यानंतर वर्गणी वगैरे सुरू होतं, तर ते जे आहे ते सर्वात प्रथम तुम्हाला त्यांना तुम्ही रिपोर्ट करू शकता. लाईट संदर्भात काही समस्या असतील तर त्या संदर्भात M S C B department देखील या ठिकाणी उपस्थित आहे. ते देखील त्यांचं काही ज्या समस्या असतील किंवा ते काही जे मार्ग असतील ते तुम्हाला सांगतीलच. आता महत्त्वाचं म्हणजे जिव्हाळ्याचा तुमचा प्रश्न डीजे. डीजेवर असा आहे की पहिले डीजे ही संकल्पना समजून घ्या. ज्या आवाजामुळे ज्या आवाजामुळे सर्वसामान्यांचं जीवन हे थोडंसं विस्कळीत होतं किंवा ज्या आवाजामुळे एखादा पेशंट असेल, एखादा वयोवृद्ध व्यक्ती असेल, बालक असेल, यांना त्रास होतो किंवा कानाला त्रास होतो, असा जो कर्णकर्कश आवाज आहे तो म्हणजे डीजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल डीजे आता कशी संकल्पना झाली की मोठा दहा बारा साऊंड लावलेले, मोठा आवाज आहे, मग तो झाला डीजे. परंतु तसं नाही, दोन साऊंड जरी लावले तुम्ही आणि त्याचा जर पंच्याहत्तर डेसिबलपेक्षा जर जास्त आवाज असेल तर तो डीजे म्हणूनच होईल, बरोबर? त्याच्यामुळे तो कायद्यातच आहे. जे आताच वकील साहेबांनी जे सांगितलं की हायकोर्टाचे काही आदेश आहेत, तर मी आपल्याला सांगू इच्छितो की एक चार पाच दिवसापूर्वीच माननीय एस पी सर यांनी आदेश काढलेले आहेत डीजे बंदी संदर्भात आणि त्याची पूर्णपणे आम्ही बजावणी करणार आहोत. जो आदेश आलेला आहे हायकोर्टामधून, माझी आपल्या सर्वांना विनंती असेल की तो आदेश आपण collector sir, S P sir यांच्यापर्यंत पोहोचावा, कारण कलेक्टर सर आणि एस पी सरांकडून जे आदेश येतील त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी ही पोलीस डिपार्टमेंट करणार आहे. छोट्या मोठ्या प्रमाणात जे छोटे साऊंड असतील आणि त्याचा जर आवाज पंच्याहत्तर डेसिबलपेक्षा कमी असेल तर त्याच्यावर निश्चितच कारवाई होणार नाही. त्याचप्रमाणे लाईट, तर लाईट यूज करायचा नाही. बाकी इतर लाईट तुम्ही भरपूर लावल्या, लख्ख प्रकाश पडेल इतके लाईट लावले तरी काय अडचण नाही, परंतु ज्या लाईटमुळे डोळ्यांना त्रास होतो अशा लाईट आपण लावता कामा नये. म्हणजे एकंदरीत काय तर आप आपल्या आनंदामुळे दुसऱ्याला त्रास होता कामा नये. आपला जो काही आवाज असेल डीजेचा त्याच्यामुळे इतरांना त्रास होता कामा नये. बऱ्याच जणांना वाटत असेल की डीजे लावायचा लावायचा, तो जे काही तुम्ही मोठं हे आणताय ना जे साऊंड, त्याचा आवाज जर पंच्याहत्तरच्या पुढे गेला तर तो डीजेच होतो, त्याच्यावर कारवाई शंभर टक्के होतेच. त्याच्यामुळे जे छोटे मोठे काय तुमचे साऊंड असतील, आता तुम्हाला इलेव्हन्थ आवरला काही इतर पारंपरिक जर वाद्य वगैरे मिळणार नसतील तर छोटे दोन साऊंडमध्ये तेवढा आवाज होतो. आणि आता आयफोन किंवा इतर सर्व मोबाईलवर बरेचसे ॲप उपलब्ध आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही आवाज मोजू शकता. मग ते एकदा लावून बघा, तो जर आवाज पंच्याहत्तरपेक्षा जात जास्त होत असेल तर तुम्ही ते कॅन्सल करा. आणि जर पंच्याहत्तरपेक्षा कमी असेल तर तुम्ही दोन चार नाही चार साऊंड लावले तरी हरकत नाही, परंतु त्याचा आवाज हा कमी असला पाहिजे. आलं लक्षात? तर हे जे काय तुमचं कन्फ्युजन आहे ते क्लिअर करतो. कारवाई शंभर टक्के होणार. तुम्हाला परवानगी देताना देखील आम्ही त्याच स्वरूपात परवानगी देणार. आणि काही जर आदेश वरून नवीन पारित झालेच, शासनाकडून असतील, माननीय कलेक्टर साहेबांकडून असतील, माननीय एस पी सरांकडून असतील, तर त्या संदर्भात आपल्याला आपल्याला जी नोटीस देण्यात येईल त्याच्यामध्ये आपल्याला ती सर्व माहिती देण्यात येईल. आपण जो अर्ज करणार आहात परमिशनसाठी तो आपले सरकार पोर्टल या ऑनलाईनवर वेबसाईटवरनं आपण तो करायचा आहे. आपल्याला ऑनलाईनच परवानगी दिली जाणार आहे. अजून इतर काय परवानगी घ्यावी लागेल, त्यानंतरच तुम्ही वर्गणी कोणती गोळा करू शकता. आणि कोणत्याही प्रकारे कंपल्सरी तुम्ही जी देणगी आहे, वर्गणी आहे ती गोळा करू शकत नाही, कुणावर तुम्ही दबाव आणू शकत नाही. त्या दृष्टीने तुम्ही गावामध्ये तुमच्या इतर मित्रमंडळ असेल किंवा यांना कोणत्याही प्रकारे दबाव आणू नका. सध्या समोर इलेक्शन होऊ घातलेलं आहे, छोट्या गोष्टीचं मोठं रूपांतर होतं, त्याच्यामुळे तशा वर्गणीसाठी कोणाला दबाव होणे येणार नाही याची दक्षता घ्या. जे काही तुम्ही डेकोरेशन वगैरे करणार आहात यासाठी पण दक्षता घ्या की जे जुनं असेल किंवा त्यातल्या काही लायटिंग वगैरे आहेत त्या कटिंग झालेल्या असतील आणि त्याच्यामुळे पुन्हा कुठंतरी सप्लाय वगैरे हे होऊन जाईल आणि मग एखादी दुर्दैवी घटना घडू शकते, तर त्या दृष्टीने देखील तुम्ही काळजी घ्या. मी तर म्हणेल की आपले जे वायरमॅन आहेत त्यांच्याकडून देखील ते चेक करून घ्या. तुम्हाला परत हे पण घ्यावे लागेल, मीटर देखील टेम्पररी मीटर मिळतं ते देखील घ्या. ज्यावेळेस आपण दहा दिवसाचा गणपती बसवणार आहात त्यावेळेस त्या ठिकाणी चोवीस तास स्वयंसेवक राहील याची दक्षता घ्या. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण रात्री दहा अकरा वाजेपर्यंत असतो सर्वजण, आरती वगैरे होते आणि त्यानंतर जो तो ज्याच्या त्याच्या घरी निघून जातो आणि जी आपली गणेश मूर्ती आहे ती ती त्याच ठिकाणी असते आणि मग मोकाट जनावरे असतात, कुत्रे असतात, उंदीर असतो, काहीतरी ते ठेव त्या ठिकाणी ठेवलेली फळं हे घेण्यासाठी खाण्यासाठी जातात आणि मग ते मूर्तीला धक्का वगैरे लागतो आणि मग परत प्रॉब्लेम क्रिएट होतो. त्यामुळे त्या ठिकाणी चोवीस तास तुम्ही स्वयंसेवक नेमले पाहिजेत, तर त्याची दक्षता घ्या. त्याचप्रमाणे मी तर सांगेल की त्या ठिकाणी तुम्ही दोन कॅमेरे लावा, एक त्या मूर्तीवर फोकस असेल असा एक कॅमेरा लावा, एक बाहेर असेल बाहेरचा परिसर दिसेल असा कॅमेरा देखील लावा.